भाजपाचे राज्य प्रवक्ते राम कुलकर्णी यांनी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या विधानाला प्रत्युत्तर दिलंय. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या काँग्रेस पक्षाला शतक सुद्धा गाठता आलं नाही त्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणतात की देशात भाजपाला जनादेश नाही, हा त्यांचा राजकीय अज्ञानपणाच म्हणावा लागेल, अशा शब्दामध्ये राम कुलकर्णी यांनी खरगे यांच्या प्रतिक्रियेला उत्तर दिलं आहे.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देशात ज्या पक्षाला शतकसुद्धा ठोकता आलं नाही, नव्याण्णव जागा मिळाल्या, त्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे म्हणतात की भारतीय जनता पार्टीला जनादेश मिळालेला नाही, हे सरकार चार महिन्यात पडेल. खरं तर त्यांचा तो राजकीय अज्ञानपणा म्हणा, कारण पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली एन डी एला दोनशे त्र्याण्णव जागा मिळून बहुमत मिळालेलं आहे. एव्हाना एकट्या भारतीय जनता पार्टीला दोनशे बेचाळीस जागा मिळाल्या, एवढं प्रचंड बहुमत मिळालं, जनादेश मोदीजींच्या नेतृत्वाखाली एन डी एला मिळाला, तरी खरगेजी म्हणतात की जनादेश भारतीय जनता पार्टीला नाही. हा त्यांचा राजकीय अज्ञानपणा आहे. काहीतरी बोलायचं आणि लोकांची दिशाभूल करायची. तुम्ही चिंता करू नका, दहा वर्ष या देशात आता कुठलाही बदल होत नाही.